गेल्या 5 दिवसांपासून Raigad मध्ये अवकाळी पाऊस पडतोय. त्याचा फटका आंब्याबरोबरच वाल, पावटा, मूग, हरभरा, तूर यासारख्या कडधान्य पिकांना बसतोय. मळणीसाठी रचून ठेवलेले भाताचे भारे देखील भिजून गेले. निसर्गाच्या लहरीपणामुळे मेटाकुटीला आलेल्या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेतल्या आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
मागील 4 दिवसांपासून Raigad जिल्ह्यात ढगाळ वातावरण आहे आणि अधूनमधून पाऊसही कोसळतो आणि त्याचा फटका शेतीला बसला आहे. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांना विचारूया नेमका काय फटका बसला आहे. मला सांगा, आता आंब्याचं पीक येतंय, काय आंब्याच्या पिकाला नेमका कसा फटका बसणार आहे?
गेले 4 दिवस खूप ढगाळ वातावरण आहे आणि अधूनमधून पाऊस 2-3 दिवस खूप चालूच आहे. त्याच्यामध्ये आम्ही आंब्याची आमची बाग आहे आणि आंब्याला जो आलेला मोहर आहे तो आता साफ गळून पडलेला आहे. तो गळून पडला त्याच्यामध्ये त्याला बुरशी लागणार. आणि गेल्या वर्षी आपल्याला कोरोनाचा मोठा संकट, त्याच्यामध्ये यावर्षी आमच्या डोक्यावर हा आंब्याचा संकट. कसं जगायचं आम्हाला काय कळत नाही शेतकरी वर्गाला.
जूनमध्ये तो अवकाळी पाऊस पडला, त्याच्यापासून शेतीची बराचसे म्हणजे त्यावेळी काही शेतीचा पीक नव्हता अस्तित्वात आलेला, पीक तर पूर्ण झालेला होता, उन्हाळी हंगामी पीकसुद्धा पूर्ण झालेला होता, परंतु शेतीची काय घरांची नुकसानी झाली, काय हे झालं. आता हा मध्ये कोरोनामध्ये एकतर शेतकऱ्याला कुठं मोलमजुरीला जाण्याचा तो प्रश्न तो उद्भवला नाही, म्हणजे त्याच्यातून त्याचा हानी झाली. आणि आताच्या परिस्थितीत हा जो पाऊस पडला, हा पाऊस पडलो त्याच्यातून पुन्हा आता कडधान्य पेरला गेला आहे. आमच्याकडचा कोकणातला कडधान्य हा पाण्याशिवाय होणारा कडधान्य आहे, जमिनीच्या दळापासून होणारा. त्याला जर पाणी सिंचरला तर पाऊस पडला म्हटल्यानंतर तो आता फक्त भरेल, पण त्याला पीक येणार नाही. म्हणजे गुरांचा खाद्य म्हणून फक्त तो कडधान्याचा वापर केला जाईल, याच्या व्यतिरिक्त त्याला काही पीक येणार नाही. तर शेतकऱ्यांनी कसं काय करायचं आता?
आधी निसर्ग चक्रीवादळ आणि त्यानंतर सप्टेंबरमध्ये झालेला अवकाळी पाऊस आणि त्यानंतर आता पुन्हा आलेला अवकाळी पाऊस, एकूणच हा वर्षभरात Raigad चा शेतकरी आहे तो संकटाचा सामना करताना आपल्याला पाहायला मिळतोय. Praful Pawar, Zee Media, Raigad.
Zee 24 taas.